Vaijapur शहरातील सर्वच भागामध्ये कचऱ्याची समस्या ही नागरिकांसाठी डोकेदुखी बनली आहे. आपण बघू शकतो तर आपण आज नवीन भाजी मंडी परिसरात आलो आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढिगार साचले आहे, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंध देखील येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही या ठिकाणी दुकानदार आहेत, भाजीपाला विक्रेते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
इकडं दोन तीन महिन्यापासून पुरा मंडीमध्ये इतका कचरा आहे का सर्व जाम झालेला आहे.
हा.
इकडे नगरपालिकेला कसं जा- जास्त करून ध्यान देणार. आमची फक्त एवढी विनंती आहे का इकडे साफसफाई व्हावा आणि एवढी घाण उचललं जावं.
इथं जे नागरिक भाजीपाला खरेदी विक्रीसाठी येतात ते म्हणत नाही का तुम्हाला?
गंध बोलतो ना, त्यांना इतकी अडचण आहे का ते थोडक्यात मंडीमध्ये गिऱ्हाईक म्हणजे मंडीमध्ये खरेदी नाही करीत, तर मंडीच्या बाहेर जे रविवार होतो ते लोक खरेदी करतात, मध्ये येत नाही लोक मग जास्त.
त्या घाणीमुळे मध्ये येते नाही.
याचा तुमच्या आरोग्यावर काही परिणाम होतो का?
नाही, हे आमचं भरपूर होतो, पण आता जसं गिरायकाच्या हिशोबाने तर एवढी साफसफाई केली पाहिजे.
बरं, आजी काय सांगाल तुम्ही?
दादा त्या ते पाय घाण पाय आमचे त्या मा- त्या माश्या पाय हा.
हा हा
त्या बाया माश्या पाय आम्हाला ते धान पाणी खाऊ वाटा आणि ते लोक तीस रुपये घेतले बिगर निघत नाही आमच्याकडून.
हा
आणि घाण भरा तर ते म्हणजे तुम्ही तिथं माना जाऊन, आम्हाला असं म्हणते
हा तुम्ही नगरपालिकेत तक्रार केली की याची?
नगरपालिका आता या हा गेली का?
केली केलेली केली तक्रार केलेली आहे. ते बी भाऊ चालते.
किती महिन्यापासून कचरा साचलेला आहे?
आता आम्ही एकट्या माणसाना यो- दोन अडीच दोन तीन महिने झाले भाऊ.
दोन तीन महिने झाले, तीन महिने झाले अजून कचरा साफ.
हा तीन महिन्या पण लगेच कोणी हातच नाही लावी त्याला, घालणार नाही आणि काहीच नाही हा.
तीन नाही, हे सहा जवळजवळ आठ
हे घ्या, इकडे सांगा, बोला.
बोला बोला.
लय दिवसापासून कचरा आम्हाला लय त्रास आहे याचावाला.
किती किती महिने?
आमच्या मंडीची कुठलीच सोय नाही आम्हाला इथं. इथं पाणी नाही, इथं झाडझूड नाही, आम्ही महिन्याला बिमार पडतो इथं, पण आम्हाला पोटासाठी करावं लागतं. आम्हाला इथं कोणतीच सोय नाही, पाण्याची सोय नाही, सावलीची सोय नाही. नऊशे रुपये महिना आमच्याकडून जातो, आम्हाला कोणतीच सोय नाही इथं.
बरोबर आहे ना?
आम्हाला सोय पाहिजे. आणि बाहेर जेवढे रोडवर बसताना लोक ते लोक मध्ये पाहिजे. इथं इथं जर
बरोबर.
हा
इथं जर सोय असती तर बाहेरचे लोक इथं बसले असते. इथं सोय नाही म्हणून लोक आणि कस्टमर सुद्धा बाहेर भाजीपाला घेत्या. मग आमच्या पोटाचं काय? आम्ही हातावरचे लोक आहे, आमचं काय आहे? इथं कचऱ्यामुळे लोक इथं कस्टमर पण येत नाही. कस्टमर डायरेक्ट म्हणतात तिथं घाण आहे, डुकरायची घाण आहे, जनावर एवढे जनावर आहे बघा तुम्ही. आम्हाला जेवायला सुद्धा इथं सोय नाही, म्हणजे बसता येत नाही, एवढे जनावरांची घाण आहे. आम्ही काय करायचं? इथं सोयच नाही, कोणतीच सोय नाही इथं.
बरं का भाऊ, ते जनावर बंद करा, ते ते जनावर नाही पाहिजे इथं.
इथं नाही, ऐका ना, इथं बाहेर आहे ना,
हा, इथं तीन महिन्यापासून घाण अडकलेली आहे, इथं कोणी आम्हाला विचारत नाही.
तीन महिन्यापासून एकदा पण आणले साफ करायला?
खायची वस्तू आहे. हा, एक पण आला नाही नगरपालिकेचा माणूस, कोणीच आलं नाहीये.
एकदा
हा, ही खायची वस्तू इथं साफसफाई पाहिजे.
आणि जे रस्त्यावर बसताना ते मध्ये पाहिजे आम्हाला, कारण की कस्टमर आमच्याकडे येत नाही साफसफाई नसल्यामुळे.
आणि हा हा
आणि बाहेर डायरेक्ट ऍक्सिडेंट होत्या, हे जे ग- बसताना लोक डायरेक्ट ऍक्सिडेंट होता बाहेर.
हा
मग.
आजारी पडू राहिलो आम्ही इथं.
हा
पाण्याची सोय नाही, पाणी इथं कचरा किती आहे, जनावर ताण द्या आम्हाला इथं. परदेशाची अवस्था व्यवस्था नाही, काही नाही इथं. पाणी कोण विकत घ्यावा, काय करायचं?
तीन महिन्यापूर्वी कचरा येतो, सांग ना कचरा.
हे कचरा बी नाहीये, कचरा झाडझूड नाही, साफसफाई नाही, हा स्वच्छता नाही, काय करणार आहे आम्ही त्याला?
हा हा, मग खायची वस्तू इथे स्वच्छता पाहिजे ना. चांगला कस्टमर येतच नाही मंडीमध्ये.
तर या ठिकाणी आपण बघू शकतात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोष व्यक्त केला आहे.
आपण दैनंदिन जीवनात जो आहार घेतो तो आहार बनवण्यासाठी वापरला जाणारा भाजीपाला आपण ज्या भाजी मंडीतून खरेदी करतो त्या भाजी मंडीमध्ये या कचऱ्यामुळे मोठी दुर्गंधी पसरली आहे. यासोबतच या ठिकाणी मच्छर तसेच माशा मोठ्या प्रमाणात झाल्या आहे. याच माशा या कचऱ्यातून भाजीपाल्यावर येऊन बसतात, त्यामुळे रोगराई पसरण्याची मोठी भीती पसरली आहे. तीन महिन्यात एकदाही या ठिकाणी साफसफाई झालेली नाहीये. यामुळे नागरिकांनी याबाबत संताप व्यक्त केला आहे. तर याबाबत मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी लवकरच मंडी योग्य जागी सगळ्यांचे मत घेऊन शिफ्ट करता येईल का बघणार आहोत आणि डस्टबिन ठेवण्यास भाजीपाला विक्रेत्यांना सांगितले आहे, ते तपासणार आहोत. जे ठेवणार नाहीत त्यांना दंड लावणार आहोत. सर्व नागरिक सहकार्य करत आहेत, पुढेही करावे ही अपेक्षा अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर अद्यापही या कचऱ्याच्या समस्येवर एकाही लोकप्रतिनिधीने आवाज उठवलेला नाहीये. केवळ निवडणुका आल्या तेव्हाच vaijapur तालुक्यातील लोकप्रतिनिधी हे या समस्येचं राजकारण करतात का, असा सूर देखील आता नागरिकांमधून निघायला सुरुवात झाली आहे.